तर मंडळी, आपल्या सर्वांच्या कमेंट होती मी हा व्हिडिओ बनतोय. आपण जे काही शॉप बंद करतोय ते शॉपमध्ये काही कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही, लॉस नाही किंवा कोणत्या प्रकारची सेलिंग होत नाही, अशाला काही भाग नाही. आपल्याला फक्त मॅन पॉवर कमी पडते म्हणून साठी मग ते शॉप बंद करतोय. आणि मला बऱ्याचशा ताईंनी सुद्धा मेसेज केलाय किंवा बरेचसे बंधू आहेत त्यांनी सुद्धा कॉल मेसेज केलेले आहेत की आमचे काही जे फॅमिली प्रॉब्लेम्स आहेत ते शॉप आम्हाला भेटेल का? तर शॉप तुम्हाला नक्की भेटेल, पण तुम्हाला त्या शॉपच्यासाठी शॉप पाहण्यासाठी तुम्हाला भांडूप तुळशेतपाडा पाईपलाईनच्या वरती गायत्री शाळेच्या जवळ तिथं आल्याच्या नंतरला कोणाला जरी विचारला तर माझं नाव चंद्रकांत कदम किंवा चंदू कदम, तर नक्की तुमचा कॉन्टॅक्ट माझ्याशी होईल किंवा मेसेज करा, मी तुम्हाला माझा नंबर शेअर करीन आणि तुम्ही या, तुम्हाला जर शॉप घ्यायचा असेल तर. तर नमस्कार मंडळी, आपण सर्वांनी कमेंट केलं होतं की शॉपच्या संदर्भामध्ये मी दोन दिवस आधी एक व्हिडिओ टाकली होती की आपण शॉप बंद करतोय, त्या संदर्भात आपण सर्वांनी कमेंट केल्या, मेसेज केलेत सुद्धा आणि बरेचसे पॉझिटिव्ह कमेंट आहेत आणि एक दुसरी कमेंट निगेटिव्ह आहे, तर आपण त्या गोष्टी लक्ष नको देऊया. तर मंडळी, असा काही भाग नाहीये की आपण शॉप चालू केलं आणि आपण ते शॉप ऐंशी टक्के बंद होतं, हे होतं, ते होतं, अशाला काही भाग नाहीये. तर सर्वात महत्त्वाचं मंडळी असं आहे की फूड जेव्हा कुठलं शॉप तुम्ही चालू करताय तर ते शॉपची तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे कोणत्याही प्रकारचा जर तुम्ही व्यवसाय जर स्वतःहून चालू करताय तर त्या व्यवसायाची तुम्हाला पूर्णपणे माहिती पाहिजे. तर या फूडच्या व्यवसायामध्ये मी मला एवढी काय माहिती नव्हती, मी कधी घरात कांदा पण कापलेला नाहीये. तर मी माझ्या सुरुवातीच्या व्हिडिओपासून ती गोष्ट बोललेलो आहे आणि आपण हे प्रयत्न करतोय हे सुद्धा मी सुरुवातीला सांगितलं होतं. आणि ही गोष्ट आपण शॉप चालू केलं तर एका मित्राच्या भरोश्यावर चालू केलं होतं. मित्र म्हणजे तो दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस पर्यंत तो आपल्याला कामाला होता. तर तो विषय दूरचा आहे, तो आता येत नाही शॉपमध्ये. तर आपण त्याच्या भरोश्यावर ते शॉप चालू केलेलं होतं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही स्वतः जर करायची तुमची इच्छा असेल, तुमची ताकद असेल की तुम्ही स्वतः या सर्व गोष्टी करता, फूडच्या सर्व काही गोष्टी तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही नक्कीच ते शॉप पुढे नेऊ शकता. तर म्हणजे शॉप चांगलं चालायचं. शॉपच्या बाबतीत सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत की आठ साडेआठ नऊ वाजता शॉपमधला जो काही माल मसाला होता तो संपत होता. या ह्याच्यासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता माझ्या पेजवरती जाऊन. तर शॉपचं भाडं फक्त चार हजार रुपये आणि डिपॉझिटचं ठरलं होतं पंचवीस हजार रुपये. तर मंडळी, त्या शॉपचं मी रिपेअरिंगचं काम केलं होतं, थोडं मेंटेनचं काम केलं होतं आणि त्या शॉपचं काम करतानाच माझं बोलणं झालं होतं की शॉपला रिपेअर करताना जो काही खर्च होईल तर तितके महिने माझ्याकडे शॉप तो राहील आणि जर शॉप चालू असताना जर माझं जर व्यवसाय जर चांगला चालायला लागला तर मी तुम्हाला ताबडतोब डिपॉझिट देऊन आपलं जे काही अग्रीमेंट आहे एक दोन वर्षाचं आपण ते करून टाकू. हे माझं पहिलं सुरुवातीलाच बोलणं झालं होतं. तर मंडळी, दिवाळीच्या एकादशीच्या आधीच फक्त मी माझं शॉप चालू ठेवलं होतं आणि शॉप चालू ठेवलं असताना शॉप व्यवस्थित चाललं. एक पाचशे सहाशे सातशे रुपयाचा मी माल मसाला त्याला लावायचो. म्हणजे जे काही गोष्टी मला लागायच्या त्या सर्व गोष्टी मी त्या एवढ्या आणायचो आणि त्या सहाशे पाचशे रुपयाचा माझे दोन ते अडीच हजार रुपये माझे होत होते. तर तुम्हाला मी असं कधीच बोलणार नाही की नुकसान होत होतं. फूडच्या व्यवसायामध्ये नुकसान होत नाही आणि होणारही नाही. तुम्ही स्वतः नॉर्मली कधी पाहिजे तर एक किलो बटाटे घ्या घरामध्ये, उकडा, त्याचे बटाटे वडे करा आणि तुम्ही स्वतः आयडिया लावा, तुमचं जजमेंट करा की तुमचे वडे किती होत आहेत आणि कितीला तुम्ही सेल करू शकता. तर म्हणजे सोपा व्यवसाय असतो, ह्याच्यामध्ये काही नाही. जे आपण घरात खातो ते आपल्या समोर ग्राहकांना आपल्याला द्यायचं असतं. क्वालिटी मेंटेन ठेवायची असते आणि क्वांटिटी सुद्धा त्यांना गरजेचं नाही की क्वांटिटी भेटली पाहिजे, क्वालिटी मेंटेन पाहिजे आणि चव म्हणजे अ, जो कोणी जर ग्राहक तुमच्याकडे कुठला सुद्धा आयटम घेऊन जर खात असेल किंवा कुठला सुद्धा प्रोडक्ट किंवा तुमच्याकडचा जो काही अ, तुम्ही जे बनवताय फूड व्यवसायामध्ये जे काही बनवताय, तर समजा एखादा व्यक्ती, समजा मी जर मी खात असेल तर मी पुन्हा तिथं का आलो पाहिजे? अ, तर हे स्वतःहून गणित करा की तेच गोष्ट फक्त मी जजमेंट ठेवला होता आणि आठ साडेआठ नऊच्या दरम्यान माझं सर्व काही माल मटेरियल संपत होतं. तर मंडळी, फूडचा व्यवसाय चांगला आहे, फक्त माझा मॅन पॉवर मला कमी पडत होती. दिवाळीच्या सुट्टीमध्ये पोरांच्या सुट्ट्या होत्या, घरामध्ये पाहणार दुसरा कोणी नाहीये माझ्या बायकोशिवाय आणि अ, एवढा सर्व लोड मला तिच्या खांद्यावरती द्यायचा नाहीये. तर माझा प्लॅनिंग होता कोण भेटलं असतं तर आपण केलं असतं पुढे आणि पुढे पाऊल उचललं असतं, पण तसं काही झालं नाही, शक्य झालं नाही. तर त्या गोष्टीचा मला काही नाराजगी नाहीये. पण पुढचा महिना आपल्याकडे आहे, पण पुढचा महिना असं शॉप बंद ठेवण्यापेक्षा मी विचार केला की ते शॉप आपलं त्यांच्या हातात ताब्यात देऊन टाकू. आणि जर आपण जर कोणी इच्छुक असेल की मला बरेच जण कमेंट करतायत किंवा जे काही मेसेज करतात की दादा आम्हाला शॉप भेटेल का, आम्हाला इंटरेस्ट आहे त्या गोष्टीमध्ये, आम्हाला करायचं आहे किंवा काही सुद्धा, तर मंडळी ते शॉप माझ्या मालकी हक्काचं नाहीये, तुम्हाला तिथे यावं लागेल, त्या शॉपच्या मालकाशी तुम्हाला बोलावं लागेल आणि तुमचं जे काही व्यवहार असेल ते तुम्ही स्वतः करावे लागतील. वाटल्यास तुमच्यासोबत मी तिथे उभा राहीन, असं काही माझा मोठा विषय नाही. पण अ, अशा काही गोष्टी होत्या ज्या तुम्ही प्रत्येकाने कमेंटमध्ये अ, मला विचारल्या होत्या. आणि व्यवसायामध्ये कधीच लॉस नसतो मंडळी, जर तुम्ही तुमच्या जजमेंटने तुमच्या डोक्याने व्यवसाय केला तर कधीच लॉस होत नसतो त्यामध्ये. तर व्यवसाय चांगला आहे. तर अ, जर तुम्ही जर करणारे असाल, तुमच्याकडे जर करण्याची तेवढी क्षमता असेल तर नक्कीच या लाईनमध्ये तुम्ही उतरा आणि जर तुम्हाला या व्यवसायाची जर पूर्ण माहिती असेल तर तुम्ही शंभर टक्के करू शकता. तर चला मंडळी, तर ही एवढीच व्हिडिओ होती, तुम्हाला मी सांगितलं तेवढीच माहिती होती. तर जय महाराष्ट्र.